नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम रेस्टॉरंट स्टाईल तंदुरी रोटी, तीही घरच्या गॅसवर, कोणताही तंदूर व ओव्हनशिवाय. यासाठी आपण जे साहित्य वापरलं आहे त्यामुळे ही रोटी आतून अतिशय मऊ आणि बाहेरून छान अशी क्रिस्पी बनून तयार होते. मागची साईडसुद्धा छान खरपूस अशी व्यवस्थित भाजून येते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारणपणे मी पाऊण चमचा मीठ घातलं होतं. त्यानंतर एक छोटा चमचा पिठी साखर घातली आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर नसेल तर तुम्ही साखरही वापरू शकतात. त्यानंतर यामध्ये पाऊण चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये, जेणेकरून मीठ, साखर, सोडा सर्व पिठाला लागेल. त्यानंतर यामध्ये पोहे खाण्याचा चार चमचे दही टाकून घ्यायचं आहे. दहीमुळे रोटी छान होते, सॉफ्ट बनते आणि छान फुगूनही येते. आता चार चमचे दही घातल्यानंतर पिठामध्ये पूर्णपणे व्यवस्थित चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने सर्व साहित्य परत पुन्हा एकदा एकजीव करायचे आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ हे जास्त पातळसर सैलसर पण आपल्याला मळायचं नाही आहे, छान मऊ आणि लवचिक हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी व्यवस्थित मऊ असं मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर शेवटी यावर एक चमचा खाण्याचं तेल टाकून घ्यायचं आहे आणि परत पुन्हा एकदा सर्व पिठाला हे तेल लावून एखाद मिनिट व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठावर झाकण ठेवून साधारणपणे तीस मिनिटं हे पीठ आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. आता आपल्याला रोटी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी पोळपाटावर थोडंसं पीठ टाकून घेतलं आहे सुरुवातीला आणि आपण जशी पोळी करतो पण जास्त मोठी नाही, छोटी अशी आपल्याला ही रोटी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही लाटायची नाही आहे, जास्त अतिशय जाडही ठेवायची नाही नाही आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही रोटी लाटून घ्या. जर पोळपाटाला तुमचं पीठ चिटकत असेल तर कोरडं पीठ थोडंसं वाढवलं तरी चालेल.
तर साधारणपणे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या आकाराची तुम्ही रोटी लाटू शकतात किंवा यापेक्षाही जर तुम्हाला थोडी छोटी पाहिजे असेल तर तुम्ही तशीही लाटू शकतात. तर आता इथे आपली रोटी तयार आहे. बघू शकता तुम्ही इथे कशा पद्धतीने मी त्याची जाडी ठेवलेली आहे. आता आपल्याला रोटीच्या एका साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे पाणी लावून घ्यायचं आहे. पाण्याची साईड आपण तव्यावर चिटकवणार आहोत, जेणेकरून आपली दुसरी साईडही छान अशी भाजली जाईल. आता ज्या साईडला आपण पाणी लावलं आहे ती साईड तव्यावर टाकायची आहे आणि छान बुडबुडे येईपर्यंत रोटी आपल्याला मागच्या साईडने भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवा आणि अगोदर तुमचा तवा हा तापलेलाच असावा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे बुडबुडे आले. आता तवा हा उलटा करून गॅसच्या फ्लेमवर दुसरी साईड ही आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवा आणि छान अशी रोटी भाजून घ्या. रोटी खूप छान अशी भाजून झालेली आहे आणि सुगंधही खूप छान येतो आहे. तर ही रोटी तुम्ही पनीरच्या भाजीसोबत खाऊ शकता, दाल मखनीसोबत खाऊ शकतात किंवा चिकन बटर मसाल्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. तुम्ही मुलांनासुद्धा कधीतरी चेंज म्हणून ही रोटी बनवून देऊ शकतात. आता आपण ही रोटी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि यावर बटर लावून घ्यायचं आहे. आता बटरसुद्धा ना तुम्ही कमी जास्त तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार तुम्ही बटर लावून घ्या. बटर लावल्यामुळे ही रोटी अजूनही खूप मस्त लागते. तर गरम गरमच ही रोटी खायची आहे भाजीसोबत. तर तयार झाली इथे आपली तंदुरी रोटी. आपण तंदूरचा वापरही केला नाही आहे आणि ओव्हनचाही वापर केला नाही. घरच्या घरी खूप छान अशा साध्या सोप्या पद्धतीने ही रोटी बनवलेली आहे. मागून पण बघा किती छान अशी भाजून झालेली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.